Welcome to new perfect study center. तर आज आपण एका नवीन विषयावरती चर्चा करणार आहोत. तर आपल्याला माहीतच आहे की महाराष्ट्रामध्ये युवा कार्य प्रशिक्षण योजना ही सुरू आहे आणि यामध्ये जे काही विद्यार्थी आहेत किंवा प्रशिक्षणार्थी आहेत त्यांचा कालावधी हा संपलेला आहे आणि त्याचबरोबर हा कालावधी वाढवून देण्याकरिता तुकाराम महाराज यांनी मोलाचे मार्गदर्शन केलेले आहे आणि त्यांच्याचमुळे हा कालावधी वाढवून मिळालेला आहे. तर त्याचबरोबर इतरही आपल्याला जे काही आंदोलक आहेत ते पाहायला, त्यामध्ये चाकूरकर साहेब असतील, राठोड साहेब असतील, त्याचबरोबर अनुप सर असतील, तर हे सुद्धा आपला जो लढा आहे तो शर्तीने लढत आहेत. आणि त्याचबरोबर ते जे काही मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करून घेण्याच्या प्रयत्नात आहेत. तर आपल्याला माहीतच आहे, आपण प्रशिक्षण कालावधी वाढवून न मागता जे काही प्रशिक्षणार्थी आहेत यांना सरकारने रोजगार द्यावा आणि तो पण कायमस्वरूपी रोजगार द्यावा. त्याचमध्ये आपण म्हणत नाही की सरकारी आस्थापनामध्ये त्यांना परमनंटच करा, परंतु त्यांना कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने लाईफ टाईम त्यांना सेवेमध्ये सामावून घ्यायला पाहिजे. आणि जे काही रोजगार आहे किंवा पगार आहे किंवा वेतन आहे ते वेतनही त्यांनी जास्त प्रमाणात न दिलं तरी चालेल, परंतु माझ्या मते त्यांना आता सध्या 10 आहे तर पुढे टप्प्याटप्प्याने त्यांच्या वेतनामध्ये वाढ करायला पाहिजे. तर आता जो काही 5 महिन्याचा त्यांनी कालावधी आणि प्रशिक्षणाचा कालावधी 11 महिने केलेला आहे, तर ते तर मान्यच आहे. 5 महिन्याचा आमचा कालावधी झाल्यानंतर प्रशिक्षणार्थ्यांनी कोठे जावे हा त्यांच्या पुढे मोठा प्रश्न आहे. मला सरकारला एकच विचारायचं आहे, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट बेसवरती इतरांना घेत नाहीत का? तर हे जे काही प्रशिक्षणार्थी आहेत या प्रशिक्षणार्थ्यांनी चांगल्या प्रकारे प्रशिक्षण पार पाडलेलं आहे, तर यांना त्याच संस्थेमध्ये किंवा शासनाच्या इतर विभागामध्ये कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने रुजू करून घेण्यात यावे, ते पण लाईफ टाईम करिता, आणि त्यांना जे काही नियम आहेत किंवा भत्ते आहेत त्या नियमानुसार त्यांना देण्यात यावे. आणि मला काही मी एवढा जास्त सरकारच्या वर पुढे नाही आहे. तर त्याचबरोबर सरकारने ज्या काही योजना चालू केलेल्या आहेत, ज्या कामाच्या योजना आहेत त्या सरकार त्या योजनांकडे दुर्लक्ष करत आहे आणि बिनकामाच्या ज्या काही योजना आहेत ते योजना सरकार राबवत आहे. सरकार माझ्या मते फुकटचे पैसे हे वाटत आहे आणि जो काही प्रशिक्षणार्थी आहे त्यांनी योग्यरित्या काम केलं, सरकारला हातभार लावला आणि सरकारचे जे काही रखडलेले कामं आहेत ते कामं सुरळीत पार करण्यासाठी त्याने चांगल्या प्रकारे सरकारला एक प्रकारची मदतच केलेली आपल्याला यामधून पाहायला मिळते. तर माझं म्हणणं काय, आता वेगवेगळ्या ज्या काही योजना आहेत, लाडकी बहीण योजना आहे सरकारने काढलेली आहे, ती योजना चांगलीच आहे, परंतु त्या योजनेमध्ये किती वेस्टेज पैसा जातो.
तर हा जो काही वेस्टेज पैसा, हाच वेस्टेज पैसा जर बेरोजगारीवरती तुम्ही जर यूज केला, जे काही तुम्ही प्रशिक्षणार्थी लावले किंवा त्यांना जर तुम्ही रोजगार देत असाल, तर महाराष्ट्रामध्ये किती लाडक्या बहिणी असतील की ते वेस्टेज पैसे जात आहे आणि तेच वेस्टेज गेलेले जे काही पैसे आहेत ते जर तुम्ही या योजनेमध्ये जर लावले तर एक प्रकारे सरकारला त्याची मदतसुद्धा होईल आणि रोजगाराच्या बदल्यात तुम्हाला त्यांच्याकडून सेवा घेता येईल. त्याचबरोबर आता लाडकी बहीण योजना झाली किंवा ST बसमध्ये महिलांना 50% आरक्षण, त्याचबरोबर जे काही 75 वर्षावरील जे काही गृहस्थ आहेत त्यांना सुद्धा फ्रीमध्ये STचं तुम्ही दिलं आहे. म्हणजे ह्या ज्या योजना आहेत ह्या बिनफालतूच्या योजना आहेत, जी कामाची योजना आहे ते तुम्ही देत नाही. आणि त्याचबरोबर आपल्याला म्हणायचं आहे की जे काही शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, यांच्यावरती खूप सारं कर्ज आहे आणि ते कर्जसुद्धा तुम्ही माफ देत नाही. तुम्ही जर लाडकी बहीण योजना ही योजना जर बंद केली, एक योजना फक्त, तर त्या योजनेच्या स्वरूपात जे शेतकऱ्यांवरती कर्ज आहे ते कर्जसुद्धा सूट होणार आहे आणि जे काही बेरोजगार आहे या बेरोजगारांचा प्रश्नसुद्धा मिटणार आहे. आणि त्याचबरोबर जे काही ST बसमध्ये जे सवलत आहे त्या सवलतासुद्धा तुम्ही वायफळ पैसा खर्च न करता ज्या अतिशय महत्त्वाच्या आणि कामाच्या योजना आहेत त्या योजनांना तुम्ही तिकडे जो काही निधी आहे तो निधी ट्रान्सफर करायला पाहिजे. तर असो, सरकार हे जे आहे सकारात्मक दृष्टीने आपला विचार करेल. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती येत राहतील. धन्यवाद.